नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. बांगलादेशच्या एका निर्णयामुळे भारतातले सोयाबीन उत्पादक अडचणीत येऊ शकतात याची चर्चा कालपासून बाजारात सुरू आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश हा भारताच्या सोयाबीनचा एक प्रमुख ग्राहक आहे आणि आता बांगलादेशनं अमेरिकेतून सोयाबीन आयात वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. अमेरिकेसोबत केलेल्या करारातून बांगलादेश गेल्या वर्षीच्या तुलनेत सोयाबीनची आयात तब्बल 3 पटीनं वाढवणार आहे. त्यामुळं काही जणांचं असं म्हणणं आहे की बांगलादेश भारतातून होणारे सोयाबीनची निर्यात यंदा खूपच कमी करणार आहे. त्यामुळं भारतातील सोयाबीन बाजारावर देखील याचा परिणाम होऊ शकतो असा अंदाज काही जण व्यक्त करतायत. पण या सगळ्या अंदाजामध्ये किंवा हा जो काही तर्क लावला जातो त्यामध्ये कितपत तथ्य आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच या पुढच्या काळामध्ये बांगलादेशच्या या निर्णयाचा आपला सोयाबीन बाजारावर खरंच परिणाम होणार आहे का हे आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला हा विषय समजून घेण्याच्या आधी हे बघावं लागेल की नेमकं बांगलादेश आणि अमेरिका यांच्यामध्ये नेमका काय निर्णय झाला. तर अमेरिका नेमकं वेगवेगळ्या देशांसोबत कसं वागतंय, म्हणजे वेगवेगळ्या देशांवरती अमेरिकेनं आयात शुल्क किती लावलं याची माहिती आपण वेळोवेळी घेतलेलीच आहे. बांगलादेशमधून होणाऱ्या वस्तू आयातींवर अमेरिकेनं 20% आयात शुल्क लावलेलं आहे आणि भारतासोबतच बांगलादेशला सुद्धा व्यापार करार करण्यासाठी अमेरिका दबाव टाकत आहे. आता बांगलादेशनं सोयाबीन आयाती संबंधित करार केला आहे, अगदी असाच करार भारतानं देखील करावा यासाठी अमेरिका दबाव टाकत आहे. परंतु बांगलादेशने करार केला की जवळपास 100 कोटी डॉलरची सोयाबीन आयात या पुढच्या वर्षभरामध्ये बांगलादेश करणार आहे. म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये बांगलादेश अमेरिकन सोयाबीनची आयात जवळपास 3 पटीनं वाढवणार आहे. आता यामुळे असा अंदाज लावला जातोय की बांगलादेश जे काही भारताकडून सोयाबीन घेत आला ती यंदा कमी घेणार आहे. मग नेमकं बांगलादेश भारताकडून किती सोयाबीन घेत होतं? तर गेल्या वर्षी बांगलादेश भारताकडून जे काही सोयाबीन घेत होतं त्याचं प्रमाण आधीच कमी झालं, म्हणजेच बांगलादेशची भारतातून होणारी आयात ही कमी झालेली आहे. 2023-24 हंगामामध्ये बांगलादेशनं भारतातून 3 लाख टन एवढी सोयाबीन आयात केली होती. ती 24-25मध्ये म्हणजेच नुकत्याच संपलेल्या वर्षामध्ये 1,62,000 टनांच्या दरम्यान स्थिरावली होती. म्हणजेच आधीच्या वर्षाच्या तुलनेत मागच्या वर्षीची बांगलादेशची आयात ही निम्म्यानं कमी झाली होती. म्हणजेच बांगलादेश आधीच भारताकडून सोयाबीनची आयात कमी करतोय. मग आता बांगलादेशनं अमेरिकेतून सोयाबीनची आयात 3 पट जर केली तर याचा भारताच्या बाजारावर काय परिणाम होणार आहे हे समजून घेण्याआधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की नेमकं देशात यंदा सोयाबीनचं उत्पादन किती होऊ शकतं. आता उद्योगांचे अंदाज आपण सुरुवातीपासून ऐकत आलेलो आहे. उद्योगांचं म्हणणं आहे की यंदा देशातलं उत्पादन हे किमान 15 ते 20% कमी झालेलं आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की उत्पादन 20 ते 30% कमी झालेलं आहे. आता आपण उद्योगांचाच अंदाज गृहीत धरूयात की उद्योगांचं म्हणणं आहे की 20% उत्पादन कमी झालं, 100 लाख टनांच्या दरम्यान यंदा देशातलं उत्पादन स्थिरावेल असा अंदाज आहे.
आणि गेल्या वर्षीचा शिल्लक साठा जो आहे, म्हणजे सोपाच्या अंदाजानुसार गेल्या वर्षीचा शिल्लक साठा हा 4.5 लाख टनांच्या दरम्यान आहे. म्हणजेच यंदा देशात जो काही सोयाबीनचा एकूण पुरवठा असेल तो असेल 105 लाख टनांच्या दरम्यान. आता आपण आयातीसह समजा 110 लाख टन जर पकडलं तरी 110 लाख टन एवढं सोयाबीनचं गाळप होणार नाही, कारण आपल्याला एकतर बियाण्यासाठी म्हणजे पुढच्या वर्षी जेव्हा आपल्याला खरीपातली पेरणी करायची असते त्यासाठी बियाण्यासाठी देखील सोयाबीन लागत असतं. त्याची आपली मागणी असते 11 लाख ते 14 लाख टनांच्या दरम्यान. तसंच सोयाबीनचा थेट वापर देखील होत असतो, म्हणजे जवळपास 15 लाख टनांच्या दरम्यान सोयाबीन हे गाळप होत नाही. आता 90 ते 95 लाख टनांच्या दरम्यान सोयाबीनचं गाळप होऊ शकतं असा अंदाज आहे आणि त्यातून जवळपास 74 ते 80 लाख टनांच्या दरम्यान सोयाबीनचं उत्पादन होईल असं आपण गृहीत धरूयात, कारण सोयाबीनमध्ये 82% पेंड असते आणि 18% तेल असतं. आता जर समजा देशामध्ये 75 ते 80 लाख टनांच्या दरम्यान सोयाबीनचं उत्पादन झालं आणि मग याची विल्हेवाट जर आपण पाहिली तर निर्यातीसाठी सोयाबीन खूप कमी प्रमाणात यंदा उपलब्ध राहील. गेल्या वर्षी 20 लाख टनांची निर्यात झाली होती, मग यंदा एवढं निर्यात करावं लागेल का? जर गेल्या वर्षी एवढे निर्यात करावी लागणार असेल तरच आपल्याला बांगलादेशच्या या निर्णयाचा आपल्या देशातल्या बाजारावरती परिणाम होईल असं म्हणता येईल. परंतु यंदा तशी परिस्थिती नाही आहे. म्हणजे देशामध्ये अगदी वरच्या टोकाला म्हणजे 80 लाख टन एवढं जरी सोयाबीनचं उत्पादन झालं तरी देशातला जो वापर मागच्या वर्षी झाला तो झालेला आहे 70 लाख टनांचा. म्हणजे सोयाबीनचा जो काही मानवी आहारासाठी आणि इतर वापर झाला तो जवळपास 8 लाख टनांचा होता. पशुखाद्यासाठी 62 लाख टनांचा होता, म्हणजे 70 लाख टनांचा वापर देशातच झाला होता. आणि आपण जर 80 लाख टन उत्पादन पकडलं तर म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त 10 लाख टन एवढी सोयाबीनची निर्यात करावी लागू शकते. म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जवळपास निम्मीच निर्यात यंदा आपल्याला करावी लागेल, कारण गेल्या वर्षी ही 20 लाख टनांची निर्यात झाली होती, ती यंदा 10 लाख टन करावी लागेल. मग आता बांगलादेशने जिथं 1,62,000 टन एवढी मागच्या वर्षी आयात केली होती किंवा बांगलादेशला तेवढी निर्यात झाली होती, तेवढी निर्यात जरी यंदा झाली नाही तरी भारताच्या सोयाबीन निर्यातीवर किंवा सोयाबीनच्या बाजारावर याचा परिणाम होणार नाही. आता आपण जर बांगलादेशचं गणित पाहिलं तर अमेरिकेतून जर समजा बांगलादेशला आयात करायची असेल तर ही समुद्र मार्गाने करावी लागेल. म्हणजेच बांगलादेशच्या दुसऱ्या टोकामध्ये जे जर का किनाऱ्यावरून सोयाबीन न्यायचं असेल तर त्यासाठी वेगळा खर्च येईल. अभ्यासकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे निर्यातदारांचं असं म्हणणं आहे की बांगलादेशच्या काही भागांमध्ये भारतातूनच सोयाबीन किंवा सोयाबीन आयात करणं परवडेल, कारण एकतर अमेरिकेतून आयात करायचं आणि बंदरांवरून किंवा किनारी भागातून हे अगदी टोकाच्या भागात जर न्यायचं असेल त्यासाठी खर्च जास्त येऊ शकतो. म्हणजेच बांगलादेशला होणारी निर्यात ही एकदमच शून्य होईल किंवा बंदच पडेल असं नाही, निर्यात होईल पण ती कमी होऊ शकते. परंतु या कमी झालेल्या निर्यातीचा सोयाबीन निर्यातीला फारसा फटका बसणार नाही, कारण आपण जर मागच्या वर्षभराचं गणित पाहिलं तर भारताच्या सोयाबीनचे मुख्य ग्राहक हे युरोपियन देश ठरले.
फ्रान्स, जर्मनी, नेदरलँड ह्या देशांनी भारतीय सोयाबीनची जास्तीत जास्त आयात केली होती, कारण त्या देशांमध्ये नॉन GM सोयाबीनची जास्त मागणी होती. आता या देशांना तसं पाहिलं तर युक्रेन, ब्राझील आणि इतर देशांमधून आयात करणं सोपं आहे, परंतु भारतामध्ये नॉन GM soybean असतं आणि याची मागणी जगभरामध्ये असते. युरोपियन देशांसोबतच जपान आहे, व्हिएतनाम आहे, नेपाळ आहे, इराण आहे, या देशांमध्ये देखील सोयाबीनची निर्यात होत असते. त्यामुळे एकट्या बांगलादेशने जर समजा भारतीय सोयाबीनची आयात खूपच कमी केली म्हणून भारताच्या एकंदरीत सोयाबीन निर्यातीवरही परिणाम होणार नाही आणि देशातल्या बाजारावर याचा परिणाम होण्याची शक्यता धूसर आहे किंवा होणार नाही असं आपण म्हणू शकतो. आता मग ही नेमकी चर्चा कशासाठी आहे? आता ही चर्चा प्रामुख्यानं एक उद्योगामध्ये सुरू असल्याचं आपल्याला दिसून येतं, परंतु बाजारावरती त्याचा आपल्याला फार मोठा परिणाम होताना सध्या तरी दिसून आलेला नाही आहे. आज रोजी सोयाबीनचे जे काही प्रक्रिया प्लांटचे भाव होते ते देखील आपल्याला काही प्रमाणात स्थिर दिसले. 4650 ते 4750 या दरम्यान खरेदीचे भाव होते. म्हणजेच काय, तर सोयाबीनची जी बातमी पुढे आली, म्हणजे बांगलादेशच्या सोयाबीनची जी बातमी पुढे आली त्याचा आपल्याला बाजारावरती लगेच परिणाम, मोठा परिणाम दिसून आला नाही. मग ह्या बातम्या यासाठी पसरवल्या जातात कारण अनेक शेतकरी आजही पॅनिक सेलच्या मोडमध्ये आहेत, म्हणजे शेतकरी गरजेपोटी सोयाबीनची विक्री करतात. आता मध्य प्रदेशनं भावांतर योजना लागू केली, त्यामुळे तिथले शेतकऱ्यांना फारसा फरक पडत नाही की भावामध्ये 100-200 रुपये चढ उतार आले तरी या शेतकऱ्यांना आपला माल विकल्यानंतर सरकार भाव फरक देणार आहे. जवळपास 800 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळं 4100-4200 रुपयांच्या दरम्यान मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनची मोठ्या प्रमाणात विक्री सुरू आहे. म्हणजेच बाजारामध्ये, म्हणजे देशभराचा जर आपण विचार केला तर बाजारातली आवक चांगली आहे. आता महाराष्ट्रामध्ये 15 नोव्हेंबरपासून सोयाबीनची खरेदी हमीभावानं सुरू होणार आहे. खरेदी केंद्र टप्प्याटप्प्यानं सुरू होत आहेत, नोंदणी सुरू झालेली आहे. या कालावधीमध्ये बाजारामध्ये जर अशा बातम्या आल्या तर शेतकरी पॅनिक सेलिंग करतील आणि कमी भावामध्ये जास्त सोयाबीन मिळेल यामागचा एक मुख्य उद्देश असतो. परंतु जर आपण बाजारातलं गणित पाहिलं, एकंदरीत मागणी आणि पुरवठ्याचं समीकरण पाहिलं तर या बातमीचा आपल्या बाजारावर ते परिणाम होणार नाही किंवा तसा थेट संबंध यंदा आपल्याला जोडता येणार नाही, कारण देशातलं उत्पादन यंदा खूपच कमी आहे आणि गेल्या वर्षीचा शिल्लक साठा हा देखील कमी आहे. आपण जर बघितलं तर 2 वर्षापूर्वी देशातला शिल्लक सोयाबीनचा साठा जवळपास 24 लाख टन होता, तो मागच्या हंगामामध्ये 9 लाख टनांपर्यंत आला आणि यंदा तो 4.5 लाख टनांच्या दरम्यान आहे असं सोपाचं म्हणणं आहे. परंतु उद्योगांच्या मते सोयाबीनचा शिल्लक साठा खूपच कमी आहे, म्हणजे 1 ते 1.5 लाख टन देखील असू शकतो असं काही उद्योजकांचं म्हणणं आहे. परंतु आपण जे काही उद्योगाची इंडस्ट्रीची बॉडी आहे सोपा यांचा जरी अंदाज गृहीत धरला आणि देशातलं त्यांचा जरी अंदाज गृहीत धरला उत्पादनाचा, तरी देखील यंदा सोयाबीनचा पुरवठा, त्यानंतर सोयाबीनचं गाळप आणि सोयाबीनचं उत्पादन हे खूपच कमी दिसून येत आहे आणि भारताला यंदा 10 लाख टनांपेक्षा जास्त निर्यात करावी लागणार नाही असा अंदाज देखील व्यक्त केला जातोय. त्यामुळं बांगलादेशला निर्यात जरी कमी झाली तरी त्याचा परिणाम देशातल्या सोयाबीन बाजारावर होणार नाही असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता आपण शेवटी नेमकं सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत त्याचा देखील अंदाज घेऊयात. तर मध्य प्रदेशमध्ये जसं सुरुवातीला सांगितलं की अगदी 4000पासून तर 4200 रुपयांपर्यंत सोयाबीन विकली जाते.
महाराष्ट्रामध्ये देखील हीच परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 3700 रुपयांपासून ते 4200 ते 300 रुपयापर्यंत सोयाबीन विकलं जातं. हे बाजारभाव आहे. ज्या सोयाबीनमध्ये ओलावा जास्त आहे ते सोयाबीन 3700 रुपयापासून विकलं जातं आहे. जे सोयाबीन एक FAQ क्वालिटीचा म्हणजे ओलावा 10% आहे, डॅमेज 2% आहे किंवा फॉरेन मॅटर जे आपण म्हणतो डागी किंवा हे 2% आहे, या सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 4200 ते 4300 रुपयांच्या दरम्यान दिसून येतो आहे. पण जे यापेक्षा चांगलं क्वालिटीचं सोयाबीन आहे म्हणजे फक्त ओलावा 10% आहे, काळी कचरा एकदम कमी आहे किंवा डॅमेज एकदम कमी आहे, हे सोयाबीन आपल्याला 4400 ते 45 रुपयांना देखील विकलेलं दिसून येत आहे. काही बाजारांमध्ये जे बियाणं क्वालिटीचं सोयाबीन आहे की म्हणजे बियाण्यासाठी ज्याचा वापर केला जाणार आहे ते सोयाबीन राज्यातल्या बाजार समित्यांमध्ये 4800 रुपयापासून ते 5000 रुपयापर्यंत देखील विकताना दिसून येत आहे. मागच्या 2-3 दिवसांमध्ये बियाणे क्वालिटीच्या सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला या प्रमाणात 4800 ते 5000 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. बियाणे कंपन्या या दरम्यान या सोयाबीनची खरेदी करतायत. आता सोयाबीनचा बाजारभाव पुढच्या टप्प्यात नेमका कसा राहील याचा थोडक्यात आपण आढावा घेऊ. त्याविषयीची सविस्तर माहिती की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नेमके काय घडामोडी ते पुढच्या टप्प्यात आपण म्हणजे पुढच्या व्हिडिओत बघूच. परंतु अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार जर देशातलं सोयाबीनचं उत्पादन 20% कमी झाले असेल तर जानेवारीनंतर बाजारातले सोयाबीनची आवक कमी होऊ शकते. तेव्हा आपल्याला प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव हे आपल्याला 5000 रुपयांच्या दरम्यान दिसू शकतील. पण त्यासाठी आपल्याला किमान जानेवारी किंवा फेब्रुवारीची वाट पाहावी लागू शकते. पण आपल्याकडे आता सोयाबीन विक्रीचा चांगला पर्याय तो म्हणजे हमीभावाचा. हमीभाव 5328 रुपये आणि या दरम्यान बाजारभाव लगेचच पोहोचेल याची शक्यता कमी आहे. म्हणजेच पुढच्या 3-4 महिने तरी सोयाबीनचा बाजारभाव या दरम्यान पोहोचण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळं बाजारामध्ये पॅनिक सेलिंग न करता थोडे दिवस थांबून 15 नोव्हेंबरला जेव्हा सरकारची हमीभावानं खरेदी सुरू होईल तेव्हा खरेदी केंद्रांवरती जाऊन आपला माल जर विकला तर आपल्याला किमान 5328 रुपयांना आपला माल विकता येईल. आता साहजिकच हे संपूर्ण पैसे आपल्या पदरात पडणार नाही, कारण त्या केंद्रावरती आपला माल नेण्यासाठी आपल्याला वाहतूक खर्च लागणार आहे, इतर खर्च देखील लागू शकतो. परंतु काही जरी केलं 100-150 रुपये जरी कमी झाले तरी बाजारामध्ये हा भाव आपल्याला बाजारभावापेक्षा किमान 1000 रुपये तरी जास्त दिसून येईल. कारण बहुतांश बाजारांमधला बाजारभाव आपल्याला 1000 ते 1200 रुपयांनी आजही कमी दिसून येतोय. त्यामुळं हमीभावानं सोयाबीन विक्री करा, जेणेकरून आपल्याला किमान हमीभाव तरी मिळेल. आता हे झालं बांगलादेशच्या बातमीचा नेमका काय परिणाम होऊ शकतो, सध्याचा बाजारभाव काय आहे, अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार पुढच्या 2-3 महिन्यांमधला बाजारभाव कसा राहू शकतो. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नेमकं काय चालू आहे, अमेरिका, ब्राझील, अर्जेंटिना तसंच सोयाबीनच्या बाबतीमध्ये जर विचार केला किंवा आयात निर्यातीच्या बाबतीत विचार केला तर चीन आणि इतर बाजारांमध्ये काय चालू आहे याचा आढावा आपण नंतरच्या टप्प्यामध्ये निश्चितच घेऊयात. सोयाबीन बाजारामध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी देतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.